क्या चाहिए? साइज तीस.
बघा तर आता आम्ही आलेलो दुकान. दुकानचं नाव काय आहे?
Cambridge Cambridge Cambridge
हा,
Cambridge.
Cambridge नाव आहे दुकानचं यांच्या. एवढं मोठं दुकान आहे का नाही? वर एक मजला आहे आणि तळघरासारखं एक मजला आहे, ते मजले आलो होतो आम्ही खालच्या. बघू शकताय तुम्ही. दादा दोन मिनिटं, ते हातात तुमच्या हे आहे ना त्यामुळे. बघा एवढं मोठं दुकान आहे का नाही, कपडे पण छान आहेत. मागच्या वेळेस दादाने इथूनच कपडे नेले होते म्हणून मी त्यांच्यासोबत आलेले पनवेलला दुकानात. बघू शकताय आता कलरचे पण मस्त कलर येतात, शर्टचे पण पॅन्टचे पण. आणि जी पाहिजे ते आता आपल्याला कोट पाहिजे असेल तर कोट पण आहे तिथे, सर्व कपडे आहेत. तर ही तळमजल्यात आलेलो आहेत आम्ही, वर एक मजला आहे,
काल
बघू शकताय.
ठेवलाय मी आता उचलत होतो, आता लक्षात होतं माझ्या.
सदरेची पाय प्राइस किती आहे दादा? शर्टची प्राइस
पंधराशे सोळाशे वेगवेगळे.
तो सिम्पल हजार पासून स्टार्ट आहे, ट्रिपल नाईन पासून नऊशे नव्याण्णव तीन हजार पर्यंत आहे त्याच्यात, तीन साडेतीन.
बघा मग घेवत असे येते शर्टची प्राइस पण आपल्याला जसे पाहिजे तसे आपल्या किमतीनुसार आपण घेऊ शकतो. तर आपल्याला जसे घ्यायचे मापात तसे. पण कापड खूप मस्त आहे. तर आता दोन तीन शर्ट दादा तुमच्या दादांनी दाजींनी इथून नेले म्हणून परत ह्या दुकानात वापस आलो.
तर कलर मस्त आहे. आता दाजी तुमचे दाजी गेलेले आहेत कपडे चेंज करायला, कपड्याचं मग बघायला. बेल्ट पण आहे, तर तुम्हाला जे पाहिजे वस्तू ते येते. बेल्ट पण मस्त आहे, बघू शकताय. खूप छान आहे ते बेल्ट पण. आणि ह्या इथं कोटची
एकदम परफेक्ट.
परफेक्टच होतो.
इथं कोट आहे इथं. जसे पाहिजे तसे कलर येते ह्याच्यात.
पाठवतो वरती. अजून काय बघायचं?
आपल्याला घ्यावत नवरदेवाला कपडे तसे कपडे घेतले तसे कपडे येतात.
बघायचं म्हणजे त्याची किंमत नाही, काय नाही, काय नाही.
किंमत तर एकदम कमीच आहे ना, चौदाशे एकोणपन्नास.
आणि खूप छान कोट आहे इथं. कोट पण मस्त आहे इथं. जे कलर पाहिजे तुम्हाला ते कलर आहे इथं.
किंमत तर क्वालिटी चांगली आहे. मागे तुम्ही घेऊन गेले ना, क्वालिटी आहे तर हल्दी पिले बी असं ते ओपनिंगला दिले ना मागे.
जसं आपण कलर घेतो, आपण कलर घेतला होता दादांना, तुमच्या दाजींना,
काय मला आठवण
त्यांच्या बहिणी पण बघतात ना, म्हणून त्यांचे दादा त्यांच्या बहिणी तुमची मेहुणी असं
दुसरं काय बघायचं?
मला इथून मला वाटतं नेहरू कुर्ता पाहिला होता.
बोलते मी. तर खूप छान आहे इथं.
पिवळा पिवळा कलर
पिवळा घातला होता तिथं मोठा झाला.
आणि हे पण बघू शकताय तुम्ही, शर्ट किती भारी इथं.
घातला, एकच दिवस घातला पसंत.
शेरवानी आहे, मला खूप आवडली.
अल्टर अल्टर करून दिला होता.
तरी ते इथपर्यंत दिसते ते.
कलर मस्त मस्त आहे. जसे कलर घेता ना असे कलर आहे. मला वाटतं शेरवानी मागच्या वेळेस इथूनच आणली होती.
एक एकच हा.
हो की शेरवानी. आता ह्याची प्राईस किती आहे?
त्या कॉटन मधून दाखव ना.
याची प्राईस एक हजार
कॉटनमध्ये पण आहे, कॉटनमध्ये पण रेंज एवढी येणार, पंधराशे साडे तेराशे असे.
एक हजार एकशे पंच्याण्णव रुपये ह्याची प्राईज आहे. पण कापड खूप छान वाटते मला.
जरा दाखव ते.
का तर कापड छानच आहे.
रेट पूर्ण करावं.
आणि ओके
हे
नाही, त्यातले नाही.
स्ट्रेचेबल कापड आहे.
ते काय
जसं आपण धुणार तसं हे लांबणार कापड, असा कापड आहे मस्त म्हणे.
फॉर्मल आहे ते, लूज येणार, त्याच्या फिटिंग नाही जमत.
कापड पण मस्त मस्त आहे इथं. हे पण कलर छान आहे ना, मला आवडला. बघा केली आता पॅन्ट चॉईस,
यात काय येतं हे असेल ना?
काय नाही,
बघू शकताय.
हा
फिक्सच आहे, काही नाही. रेट एकदम परफेक्ट आहे. आपण रेट जास्त लावत नाही
बघ
नाही,
आणि कमी करत नाही असं आहे.
रेट पण म्हणते जास्त लावत नाही. किती याची प्राइस
दहा टक्के सूट असते ना राव, असं कसं?
चौदाशे एकोणपन्नास. नाही, सूट नाही,
बघा, आणि रेट जास्त लावत नाही.
जे आहे तेच.
चौदाशे एकोणपन्नास रुपये आणि रेट जास्त लावत नाही म्हणते. तर डिस्काउंट नाही का? दहा टक्के असतंय ना?
नाही, पण डिस्काउंट नाही.
नाही, तुम्ही जीएसटीचे आमच्याकडून काढताय आणि टॅक्सचे पण आमच्याकडूनच काढताय.
कॅमेऱ्याची रेटच तसे असतात, डिस्काउंट करायची गरजच नसते.
बघा दुकानदार कसे बोलते बघितलं.
शर्ट कुठं वर का?
शर्ट वरती आहेत, जा वरती शर्ट बघा.
चला आता वरती चाललोय, वरच्या माळ्यावर. घेतली का ती पॅन्ट? होय,
तू बंद कर दे.
बंद कर म्हणते तर. आलोय वरती.
आता इथे शर्ट बघायचे.
शर्ट असं टाईट लूज लूज
ना. हा, असं एवढं असलं तरी चालेल.
चला तर फायनली केलेले दोन फिक्स, तीन केले तर फिक्स.
हां ठीक आहे.
व्हाईटवाला एक घेतलाय, एकदम पातळवाला आहे. आणि ही एक घेतलाय मेहंदी कलर, माझा आवडता कलर तो आहे ही वाला. फायनली कलर भेटला, लय दिवसाचा मनात होता घ्यायचा, भेटला. आणि ह्याची किती प्राईस
कुठलं?
ह्याची सगळे?
बाकी बाजूला आता नको विचारू प्राईस.
हा वेगवेगळे सर्व. हजार बाराशे पंधराशे.
<laughs> तीन शर्ट घेतले तर आणि एक पॅन्ट घेतली.
तीन हजार दोनशे दस.
ह्या कपड्यावर डिस्काउंट नाही आहे आणि ह्या पॅन्टवर पण डिस्काउंट नाही, एक रुपया पण कसला डिस्काउंट नाही. फक्त डिस्काउंट दिलाय फक्त ह्या शर्टवर आणि वाल्या शर्टवर.
સામાન્ય જે તો લઈ લીધું ત્યાર પછી મગજ
बघू शकताय तुम्ही, हे दोनच शर्ट डिस्काउंट दिलेत फक्त, पॅन्ट शर्ट नाही दिले डिस्काउंट.
વિકાસ એન્ટ્રી પકડો.
फिक्स रेट आहे त्यांचा.
तीन हजार दोनशे दस.
तर तीन हजार दोनशे दहा रुपये झाले बघा कपड्यांचे. बघा हे दुकान.
એને લઈ લો ભેગો.
रामा लाईट पण गेली यांची.
कर बरं, चल करा पॅक करा.
चला आता मी इथंच ब्लॉग खतम करत आहे.
थैली में डाल दो.
आता अजून जायचं एका दुकानात. तर इतकं ट्रॉफिंग होतं का नाही हो, अजून पण ट्रॉफिंग आहे बघा, एवढं ट्रॉफिक लागलेलं आहे. ट्रॉफिक मधून आताशी पार पडलो तर आम्ही बाहेर निघलो. खूप पनवेलला आलो, खूप गर्दी पण होती, बघू शकताय. आतमध्ये गेलो पनवेल मेट्रो, मरणाची गर्दी. घरी निघलेलो आहेत आम्ही. आता खरेदी केली, आता घरी गेले काय काय खरेदी केली दाखवतो. गाडी लागतोय.
तर आता जायचं. पण चालू आहे, बघू शकता. आता तर आता परत सिग्नल पडलाय. बघू शकताय किती वाहनं उभा राहिले ते. हात गळून येतोय मोबाईल धरायचं म्हणलं की. बघा आता एकदम रस्ता मोकळा झालाय. तर आता खरेदी करून घरी निघलेलो. नर्सरीचे झाड खरेदीला सगळे. तर आता आवरायचंय आपल्याला. आवाज वाऱ्याने येत पण नाही ना, म्हणून मी इथंच थांबते.